नमस्कार. आज आपण महादशा या स्वरूपामध्ये Vishootari Mahadasha म्हणजे काय आणि ती कशा स्वरूपाची तयार करता येते, आपल्याला स्वतः संपूर्ण कॅल्क्युलेशन कुठल्याही प्रकारे कॅल्क्युलेटर न घेता कुठलं न उतरून काढता आलं पाहिजे. आणि का करायचं हे, तर बहुधा बऱ्याच वेळेला कॉम्प्युटरमध्ये लिहिलेल्या ह्याच्यामध्ये मिस्टेक असू शकते किंवा कोणी हातानं काढलेलं आहे त्यात चूक असू शकते आणि लोकांची कुंडली हातात घेऊन आपण पाहतो त्यावेळी आपल्या त्या चुका तशाच राहतात. म्हणून आपल्याला ते बरोबर आहे का नाही हे तपासता आलं पाहिजे. म्हणून आपण ह्या गोष्टी शिकून घेणं गरजेचं आहे. बघूया आपण Vishootari Mahadasha म्हणजे काय. आपण यापूर्वी बघितलेलं आहे की कालनिर्णय हा जो भाग आहे ज्योतिषशास्त्रामधला, त्यामध्ये एकूण 42 प्रकारच्या वेगवेगळ्या पद्धती दिलेल्या आहेत कालनिर्णय ठरवण्यासाठीच्या. आता ह्या कालनिर्णयामध्ये कोणता निर्णय, तीन निर्णय आपण बघत असतो की जे साधारणपणे ज्यांचा आज बाजारामध्ये वापर केला जातो. त्यामधला एक प्रकार आहे Vishootari Mahadasha, दुसरा प्रकार आहे अष्टोत्तरी महादशा आणि तिसरा प्रकार आहे योगिनी दशा. आपण योगिनी आणि अष्टोत्तरी ह्यांचा वेगवेगळा अभ्यास करू, पण आज आपण अभ्यास करणार आहोत Vishootari Mahadasha म्हणजे काय. धर्मशास्त्र असं म्हणतं किंवा ज्योतिषशास्त्र, व्यक्तीच्या आयुष्यामध्ये जन्माला आल्यानंतर त्याला 120 वर्षाचं आयुष्य देवानं अलॉट केलेलं आहे. तुम्ही ते कसं वापरता त्याच्याप्रमाणे ते तुम्हाला लागतं. एखाद्यानं संपूर्ण छान वापरलं तर ते 120 वर्षापर्यंत जगू शकतो, नाही तर आपण आपल्या आयुष्यामध्ये आयुष्य कमी करण्यासाठी जर चुकीचं जगत असू तर त्या प्रमाणात ते कमी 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 होत जातं आणि मग आपला 120 वर्षाचा टप्पा न गाठताच आपण पुढच्या जन्माचा विचार करायला लागतो. मग बघा, अ व क ह डा म्हणून जे चक्र असतं प्रत्येक पंचांगामध्ये, ह्यामध्ये एकूण 27 नक्षत्र दिलेली आहेत. अश्विनी, भरणी इथपासून शेवटी रेवती अशी 27 नक्षत्र. जरी ज्योतिषशास्त्रामध्ये एक अभिजात नावाचं नक्षत्र त्या श्रवण नक्षत्राच्या पुढे अमकं तमकं असलं तर प्रत्यक्षात वास्तवात ते काहीही नाही आहे. वास्तवात ते कुठंच नाही, धरता येत नाही. आजपर्यंत गेल्या 35 वर्षात कुठल्या जन्मणाऱ्या व्यक्तीचं मी ते नक्षत्र पाहिलंच नाही. म्हणजे नाहीच आहे त्या गोष्टीचा विचार का करता? म्हणून आहेत 27च नक्षत्र. त्या 27 नक्षत्रांचा आपण विचार करणार. मग 27 नक्षत्रांमध्ये जर 120 वर्षाची महादशा आहे म्हणून सांगितलं असेल तर कशी विभागलेली आहे बघूया आपण.
जे आपलं जन्म नक्षत्र असेल त्याचा अनुक्रमांक शोधा. सोपं कॅल्क्युलेशन करायचं. आपलं जे नक्षत्र असेल त्याचा अनुक्रमांक शोधा आणि त्या नक्षत्रातून 2 वजा करा. बघा, 2 वजा करा. तुमचं कोणतं नक्षत्र असेल ते शोधा आणि त्यातून काय करा, 2 वजा करा. समजा गृहीत धरा की आश्लेषा नावाचं नक्षत्र आहे, हे 9 नंबरचं नक्षत्र आहे. ह्या नक्षत्रातून 2 वजा करा. मी त्यातून 2 वजा केले, मला मिळालं उत्तर 7. आता हे मला उत्तर 7 मिळालं, त्याला 9 न भागायचं. 7ला मी 9 न भागू शकतो का? नाही भागू शकत. मग समजा माझं उत्तर तेच राहिलं तर किती येणार आहे माझं उत्तर बघा. 7ला मी 9 न भागू शकत नाही, 9 1 9 भाग जात नाही, म्हणजे बाकी उरली 7च. मग बाकी जर 7च उरली असेल तर काय, तर त्यांनी असं दिलेलं आहे, जर तुमचं कॅल्क्युलेशन करून बाकी उरली 1, बाकी 1 उरली तर तुमची रवीची महादशा आहे, बाकी 2 उरली तर तुमची चंद्राची महादशा आहे, जर बाकी 3 उरली तर तुमची मंगळाची महादशा आहे, जर बाकी 4 उरली तर तुमची राहूची महादशा सुरू आहे, बाकी 5 उरली तर गुरुची महादशा, बाकी 6 उरली तर शनीची महादशा चालू आहे, बाकी 7 उरली तर बुधाची, बाकी 8 उरली तर केतूची आणि बाकी 9 उरली तर तुमची शुक्राची महादशा सुरू आहे. इतकं साधं सोपं गणित आहे. आपला नक्षत्र क्रमांक किती माहीत पाहिजे. पहिल्या टप्प्यात 1 ते 9 आश्लेषापर्यंत नक्षत्र दिलेले आहेत. दुसऱ्या टप्प्यात 10 ते 18 म्हणजे मूळपासून ज्येष्ठापर्यंत क्रमांक दिलेले आहेत त्यामध्ये अवकडा चक्रामध्ये. 3 नंबरला मूळ नक्षत्र 19 पासून 27 पर्यंत नक्षत्र दिलेले आहेत. तुम्ही त्याचा विचार करायचा. समजा 19 नंबरचं मूळ नक्षत्र आहे तर 19 मधून तुम्ही 2 वजा केले, किती उरणार? 17. आता त्याला 9 न भागलं, 9 दुने 18, 2चा भाग बसत नाही, 1चा भाग बसला तर उरले किती? 8. 8 जर उरले असतील तर तुमची नक्षत्राची काय आहे, म्हणजे मघा नक्षत्र, म्हणजेच तुमचं मूळ नक्षत्र मघा, मूळ आणि अश्विनी एका टप्प्यामध्ये येतं, त्यामुळे त्याची केतूची महादशा तुमची सुरुवात आहे 7 वर्षे. इतकं साधं सोपं गणित त्यामध्ये दिलेलं आहे. तुम्ही स्वतः हे कॅल्क्युलेशन करू शकता, त्यासाठी कुठं बघायचं कारण नाही. आणि जर समजा तसं नसेल तर पंचांगामध्ये सर्वच्या सर्व नक्षत्र आणि त्यांच्या खाली त्यांची महादशा कोणती याचं पण एक कोष्टक दिलेलं असतं, पण ते शोधावं लागतं.
शोधावा लागतो, बहुतेक सगळ्यांच्याकडे दिलेला आहे. आता प्रश्न असा येतो की ही Vishootari Mahadasha जी आहे, ही महादशा म्हणजे काय? तर तुमचं आयुष्य 120 वर्षाचं आहे आणि या 120 वर्षाच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जी नक्षत्र दिलेली आहेत त्यामध्ये तुमची महादशा भोगत आहात. त्या महादशेच्या कालावधीमध्ये तुम्हाला जर काही अडचणी आल्या तर तुम्ही कशाची उपासना करावी यासाठी त्या दिलेल्या आहेत. म्हणजे आपण सैरभैर न होता आता बाबा माझ्या अमक्या अमक्याची महादशा आहे, रवीची महादशा आहे, म्हणजे काय होतं तर रवी हा आरोग्याचा कारकग्रह, माझं आरोग्य बिघडण्याची शक्यता आहे, मी आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. इतकं साधं सोपं. माझी मंगळाची महादशा आहे, मंगळ काय देतो? ऐश्वर. माझं ऐश्वर जाण्याची शक्यता आहे किंवा कमी होण्याची, मी ते सांभाळलं पाहिजे. साधं गणित. तुमचा महादशेच्या कालावधीमध्ये तुमचं काय प्रकार होणार आहे हा विचारात घेतला जातो. शुक्राची महादशा आहे, मग शुक्राची महादशा म्हणजे जिभेवरची सरस्वती. आपल्या जर समजा शुक्राच्या महादशेमध्ये जीभ घसरण्याची शक्यता आहे, नको ते बोलण्याची शक्यता आहे, तोंडातून नको त्या गोष्टी जाण्याची शक्यता आहे, चुकीच्या गोष्टींमुळं आपण अडचणीत आपल्याच बोलण्यामुळे येऊ शकतो का, हे ज्या शहाण्या माणसाला कळेल तो माणूस अडचणीत येण्यापासून वाचेल. इतकं साधं सोपं गणित आहे. प्रत्येकाचं वैशिष्ट्य ठरलेलं आहे. रवी आरोग्य, चंद्र तुमचं यश, मंगळ तुमचं ऐश्वर, राहू तुमची बाहुबल म्हणजे तुमच्या अंगात असणारी ताकद. त्यानंतर गुरु असेल तर तुम्हाला तुमच्या कामाचं केलेलं वाहवा किंवा तुम्हाला चांगलं काम केल्यानंतर मिळणारी शाबासकी दुसरा माणूस खाऊन जातो. बघा, बऱ्याच वेळा सगळ्या शाळांमधून राबलेली शिक्षक असतात, मुलं खरं तर बाहेर क्लासमध्ये राबत असतात, तिथं भरपूर हे करतात आणि त्या मुलाचा चांगला नंबर आला की मग सगळा गौरव कोणाला जातो? मुख्याध्यापकांना. त्यांनी त्या मुलाला ओळखलेलं पण नसतं, कधी बघितलेलं. मग माझ्यामुळं तो मुलगा पहिला आला म्हणजे करतं कोण, खातं कोण, बक्षीस कुणाला, फोटो कुणाचे, विचित्र प्रकार आहे सगळा हा आपल्याकडे. त्यामुळं गुरु म्हणजे गौरव. शनी याचा अर्थ असा की शनी म्हणजे आनंद, तुमच्या आयुष्यातला आनंद कमी होण्याची शक्यता आहे. जर बुधाची महादशा असेल तर बौद्धिकदृष्ट्या तुम्ही खालवण्याची शक्यता आहे, तुमच्या बुद्धीला किंमत नाही आहे, तुमच्या बुद्धीला किंमत नाही. बुधाची महादशा ही अतिशय छान का, ज्यामध्ये चांगले भले भले लोक अगदी कवडी किमतीने विकले जातात, कवडी किमतीने विकले जातात, त्याला आपण म्हणतो बुधाची महादशा. केतूची महादशा म्हणजे काय, तर साधारणपणे तुम्हाला असणारा पितरांचा त्रास तुमचा वाढतो आणि पितृदोषामुळे तुमचं नुकसान जास्त होतं. आणि शुक्राची महादशा ही सर्वात त्रासदायक, याचं कारण असं तुम्हाला सांगितलं की तुमच्या बोलण्यामुळे तुमचे सगळे नुकसान होणार. हा जर प्रकार असेल म्हणजे थोडक्यात मतिमंदता त्यामध्ये येऊ शकते माणसाला आणि मग तो म्हणतो की मला आता काही कळेना झालंय. यामुळे तुमच्या त्या त्या दशेमध्ये तुम्ही त्या त्या गोष्टी सांभाळाव्यात, हे इतकं साधं सोपं. आता प्रश्न असा आहे की ह्या महादशेमध्ये जी अंतर्दशा असते ती कशी काढायची? महादशेमध्ये अंतर्दशा म्हणजे काय?
एखाद्या व्यक्तीला 6 वर्षे, कृत्तिका नक्षत्राला 6 वर्षाची महादशा आहे असं माना की एक छोटंसं बाळ जन्माला आलं आणि ते कुठल्या नक्षत्रावर, ह्या कृत्तिका नक्षत्रावर जन्माला आलं. तर आता कृत्तिका नक्षत्र हे दोन भागामध्ये, म्हणजे मेष राशीमध्ये पण आहे आणि वृषभ राशीमध्ये पण आहे, पण इतर राशीचा संबंध नाही. असं माना की हे 6 वर्षाचा रवीचा महादशेचा काळ आहे आणि हे कृत्तिका नक्षत्र आहे. आता साधारण नक्षत्र 24 वर्ष, 24 महिन्याचे, 24 मिनिटाचं असतं, 24 तासाचं असतं. आता ह्या 24 तासाच्या नक्षत्रामध्ये साधारण थोडं कमी असेल, थोडं जास्त असेल. आपल्या कॅल्क्युलेशनसाठी आपण कसं घेणार आहोत बघा. 24 तासाच्या नक्षत्रासाठी 6 वर्ष. समजा ते बाळ नक्षत्र सुरू झाल्यानंतर 6 तासाने जन्माला आलं, म्हणजे मी ह्याचे समान 4 भाग केले, 6 चौक 24, 6-6 तासाचे, तर पहिले 6 तास संपले होते. मग मला कॅल्क्युलेशन करताना काय करावं लागेल, ह्या 6 वर्षाचे 4 भाग करावे लागतील आणि मग एक भाग संपला, पुढचे भाग मी घेईन. आता इथे मी काय कॅल्क्युलेशन केलेलं आहे, 3 भागात कॅल्क्युलेशन केलं. म्हणजे काय बघा, 24 तासाचं नक्षत्र आहे. समजा आज दुपारी 1 वाजता सुरू झालं, उद्या दुपारी 1 वाजेपर्यंत आहे आणि हे बाळ रात्री 8ला जन्माला आलं, म्हणजे 8 तासाचे संपले. 8 त्रिक 24, म्हणजे 24 तासाचे मग 3 भाग केले, समान समान 3 भाग केले. तर 3 भाग केल्यानंतर काय झालं, 16 तास उरले, 8 भाग संपले, म्हणजे 8 तास संपले, म्हणजे पहिला एक भाग संपला, एक तृतीयांश जो भोग नक्षत्राचा भाग आहे तो संपला भुक्त, आणि राहिलेला भोग्य तो भोगणार आहे 8 म्हणजे 16 तास. मग 16 तासासाठी किती असं कॅल्क्युलेशन करायचं आपल्याला, 24 तासासाठी 6 वर्ष, तर 16 तासासाठी किती, 16 भागिले 24 गुणिले 6. जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर तुम्हाला 4 वर्ष उत्तर मिळतं. मग 4 वर्ष म्हणजे काय, जर हे 4 वर्ष असेल तर मी पहिली महादशा त्याची 6च्या ऐवजी 4 वर्षाची धरणार आहे. पहिली महादशा 4 वर्षाची असेल, म्हणजे जरी रवीची महादशा 6 वर्षाची आहे तरी सुद्धा त्याचा जन्म जर विचारात घेतला तर त्यात एक तृतीयांश नक्षत्र संपल्यामुळे मी ती दशा 4 वर्षाची, आणि त्याच्या पुढचे मग आहे तसे हे 4, हे 10 14 अधिक हे 7 21 अधिक हे 18, याप्रमाणे मी शेवटपर्यंत कॅल्क्युलेशन करणार. माझं उत्तर बरोबर शेवटी 120ला जातं.
पर्याय नाही. आता हिशोब असा आहे की मी हे काढल्यानंतर ही रवीची दशा 4 वर्ष आहे. आता ही 4 वर्षाची महादशा आहे, त्यामध्ये संपूर्ण 4 वर्ष रवीची असतात का? म्हणजे 4 वर्ष समजा गृहीत धरा की रवी म्हणजे आजार, रवी म्हणजे आरोग्य, तर जन्माला आल्यापासून 4 वर्ष आजारीच राहील काय? अवघड झालं. मग असं जर विचार केला तुम्ही तर ह्यामध्ये शुक्राची महादशा आहे 20 वर्षे. शुक्राच्या महादशेत येणारा माणूस 20 वर्ष तर शुक्राच्याच अंमलाखाली राहिला तर त्याचा भाग्योदय होणं अवघडच आहे. मग तो माणूस आहे काय असा प्रश्न येणार. त्यामुळं मग त्यांनी काय केलेलं आहे की 20 वर्ष त्याला तेवढी काळजी नको म्हणून त्या 20 वर्षामध्ये कोणकोणत्या दशा उपभोगणार ते वेगळे दिलेलं आहे. म्हणजे ह्यामध्ये आपल्याला असं लक्षात येईल की रवी महादशा आहे, ह्या महादशेच्या कालावधीमध्ये आपण ज्या वेगवेगळ्या दशा बघतो त्या परत ज्या दशा आहेत त्याला आंतरदशा असं म्हणतात. रवीच्या महादशेतील आंतरदशा. आता ह्या आंतरदशा काय आहेत तर त्या बघूया आपण. ह्या आंतरदशांसाठी कुठली नक्षत्र आहेत तीच आहेत, कृतिका, उत्तरा फाल्गुनी आणि उत्तराषाढा ही 3 नक्षत्र जी आहेत ती रवीची. कृतिका 3 नंबरचं, त्यानंतर जर आपण खाली गेलो तर ते 12 नंबरचं नक्षत्र येईल उत्तराषाढा, उत्तरा फाल्गुनी, आणि त्यानंतर साधारण 21 नंबरचं नक्षत्र येईल उत्तराषाढा. हे एकाखाली एक आहेत, त्यामुळे त्या सगळ्यांचं काय झालेलं आहे तर स्वामी रवी आहे तिन्हीचाही. त्यामुळं या तिन्ही कृतिकाला जन्माला येऊ दे किंवा उत्तरा फाल्गुनी किंवा उत्तराषाढाला जन्माला आला तर त्याला 6 वर्ष दशा आहे. आता 6 वर्षाची महादशा आहे, त्या 6 वर्षामध्ये त्याला काही उपदशां भोगाव्या लागतात. मग या 6 वर्षाच्या उपदशामध्ये त्याला आतल्या कुठल्या दशा भोगायच्या तर त्यांचाही क्रम हाच आहे पुढचा. बघा, पहिल्यांदा पुन्हा इथं रवी आला, पुन्हा चंद्र आला, पुन्हा मंगळ आला, पुन्हा राहू आला, पुन्हा हे गुरु, पुन्हा शनी, पुन्हा हे बुध, पुन्हा केतू आणि पुन्हा शुक्र. म्हणजे तेवढ्या दिलेल्या 6 वर्षात ह्या समजा गृहीत धरा की ह्याचा जन्म आहे तो गुरुच्या महादशेतला, तर ह्या 16 वर्षाचे परत हे 9 भाग होत राहणार आणि त्या 16 वर्षाच्या कालावधीमध्ये गुरुच्या परत हा ह्या उपदशा भोगणार, त्या कशा कॅल्क्युलेट करायच्या, तोही भाग याच्यापेक्षा भारी आहे. म्हणजे काय, आता तो मला कॅल्क्युलेशन करायचा आहे, कसा करायचा बघूया. त्याचं सूत्र आहे, खाली सूत्र दिलेलं आहे मी, सूत्र घ्या, सूत्रात किमती टाका आणि साधा गुणाकार करा, इयत्ता दुसरी तुकडी ड, आणि तुम्हाला कॅल्क्युलेशन मिळेल. काही विचार करायचा नाही. बघा, रवीची महादशा 6 वर्ष, गुणिले चंद्राची दशा 10 वर्ष, म्हणजे रवीच्या महादशेमध्ये मला पहिली महादशा कोणती आहे चंद्राची ती काढायची आहे. रवीच्या महादशेत 6 वर्षाच्या महादशेत तो चंद्राची किती भोगणार आहे ती मला काढायची आहे. रवीची महादशा 6 वर्ष गुणिले चंद्राची दशा 10 वर्षे दिली आहे बघा, म्हणजे झाले 6 गुणिले 10, एक हे 6 गुणिले 10 60 वर्ष, आणि ह्याला भागिले 120, एकूण 120 Vishootari महादशा आहे, त्यामुळं ह्याला 120 न भागलं, 6 गुणिले 10 60 भागिले 20 अर्धा आलं, अर्धा म्हणजे 0.5 म्हणजेच अर्धा वर्ष आला, अर्ध वर्ष म्हणजे 6 महिने. मग ह्या चंद्राची महादशा येईल डॅश वर्ष 6 महिने 0 दिवस, 0 दिवस. हे दिवसाचं वर्ष आहे त्याचं कॅल्क्युलेशन, वर्षाचं कॅल्क्युलेशन महिन्यामध्ये, महिन्याचं कॅल्क्युलेशन दिवसामध्ये, दिवसाचं कॅल्क्युलेशन तासामध्ये, हे करता येणं हे रोजचा खेळ आहे आपला, आपल्याला तो जमला पाहिजे. नाही जमला तर तुम्हाला हे कॅल्क्युलेशन येणार नाही, येणार नाही. मी म्हणलं तुम्हाला 90 दिवस आणि 3 महिने, तर 90 दिवस म्हणजेच 3 महिने हे कळलं पाहिजे. किंवा 90 3 महिन्याचे दिवस करूया आपण. किंवा त्यांचं उत्तर आलं की 1.5 महिने, तर 1.5 महिने कसे असतील? 1.5 महिने म्हणजेच 45 दिवस. एक महिना म्हणजे 30 दिवस आणि 0.5 म्हणजे 15 दिवस, म्हणजे 45 दिवस. हे कॅल्क्युलेशन करता आलं पाहिजे. तर तुम्हाला साधारणपणे ह्या गोष्टी हळूहळू समजतील. आपल्याला समजतो, आपण काय मतिमंद नसतो, ड नसतो, फक्त व्यवस्थित समजून घेत नाही, काही वेळेला समजून दिलं जात नाही, दोन्ही पण भाग आहेत. प्रयत्न करा, 2-3 वेळा ऐका, तुम्हाला लक्षात येईल. आता ह्या कॅल्क्युलेशनमध्ये काय होतं, तर हाच भाग तुम्हाला इथं कुठेही काढता येतो. समजा गृहीत धरा की हे पुनर्वसू नक्षत्राची दशा काढायची, तर ती 16 आहे. कॅल्क्युलेशन काय करणार, रवीची महादशा 6 वर्षे, कारण रवीच्या महादशेमध्ये आपण आहोत, हा भाग कॉमन राहणार आहे. आता मला कॅल्क्युलेशन करायचं आहे कुणाचं, गुरुचं. गुरुची महादशा 16 वर्षे, माझं इथे येणार 16. आता गुरुच्या महादशेमध्ये मला बुधाची महादशा काढायची आहे. गुरुच्या महादशेमध्ये मला बुधाची महादशा काढायची आहे, तर इथे येणार गुरुची महादशा 16 वर्षे गुणिले त्यात बुधाची महादशा आंतरदशा 17 वर्षे गुणिले 17 भागिले 120, 16 गुणिले 17 भागिले 120. करा कॅल्क्युलेशन. 16 गुणिले 17 भागिले 120 आणि कॅल्क्युलेशन केल्यावर तुम्हाला साधारणपणे उत्तर येणार आहे ते म्हणजे काय, इतके वर्ष इतके महिने. मग ते इथं घ्यायचं, इतके वर्ष इतके महिने इतके दिवस, आणि हे कॅल्क्युलेशन केलं की हे ढोबळ मनानं का करायचं आहे, ढोबळ मनानं काय करायचं आहे, तर आता ही चंद्राची महादशा किंवा मंगळाची महादशा 4 महिने आणि 6 दिवस म्हटलंय, बरोबर कॅल्क्युलेशन 4 महिने आणि 6 दिवस कुठून सुरू झाली आणि कुठं संपली, आणि बरोबर 6 दिवस संपले की 7व्या दिवशी तुला त्रास कमी आला का नाही असं मला विचारता येणार आहे का हो? नाही ना. आपल्याला इतकं बारीक कॅल्क्युलेशन करता येत नाही. म्हणून विचार करा की ह्या गोष्टी आपण फार अगदी तंतोतंत पाळू शकत नाही, नाही पाळू शकत. पोटावर हात फिरवायचा, भरते पोट भरलंय वाटतं, अजून एक भाकरी जायला, अंदाज आला? अंदाज आला नाही आला. त्यामुळं कॅल्क्युलेशन करताना ढोबळ म्हणून असल्यामुळं फार विचार करू नका, योग्य तो विचार करा आणि कॅल्क्युलेशन करा. प्रत्येकाचं तुम्हाला ह्या गणित याप्रमाणे काढता येईल आणि अंतर्दशा महादशा ह्या कॅल्क्युलेशन दिलेल्या असतात तरीसुद्धा आपल्याला हे बघायचं, सगळ्यात चांगली उत्तर Vishootari महादशा ही सर्वात चांगली आणि ह्या सगळ्यात चांगल्या दशामध्ये आपण छानपैकी कॅल्क्युलेशन करून ह्या दशा ज्या आहेत त्या चांगल्या प्रकारे मांडू शकतो. फक्त एकच 42 प्रकारापैकी ही सर्वात चांगली दशा असून ह्या दशेचं आलेलं गणित किंवा त्या दशेनुसार दिलेला आपण कालनिर्णय हा जवळजवळ बरोबर येतो, जवळजवळ बरोबर येतो. प्रत्यक्षामध्ये लोक आपल्याशी इंटरॅक्शन करत असताना तुमचं उत्तर चुकलं मान्य म्हणा, माझं चुकलं असेल असं आपण म्हणावं. का सांगू का? खरंच चुकलेले असतात ते का? मी यापूर्वी तुम्हाला सांगितलेलं आहे की ह्या ज्या चुका आहेत जन्मनोंदीच्या, जन्माची वेळ मिळाल्याच्या, त्यानंतर जन्म डॉक्टरांनी किती वाजता झाला आणि लिहिला किती वाजता, ह्या सगळ्या नोंदी ह्या सगळ्या आपल्या हाताबाहेरच्या आहेत. आपण कॅल्क्युलेशन करू शकत नाही. नेमका जन्म कुठला, पाय बाहेर आला का डोकं बाहेर आला का लिहिलेला का नाळ तोडलेला, हे आपण करू शकत नाही. त्यामुळं त्या चुका होणं अपरिहार्य आहे. त्यामुळे आपल्याला मिळालेले तारीख आणि वेळ घेतलेली आपण सांगितली तर त्याला असं वाटत नाही की जातकाला की आपण सांगायला चुकलो असं तो कधीच म्हणत नाही. पेपर लिहिणार कधीच म्हणत नाही की माझं चुका होतं, हे मी 100% बरोबर लिहिलं, तपासणारीचीच चूक असते. आता ही एक मनोविकृतीच आहे. दारू प्यायलेला माणूस कधीच म्हणत नाही मला चढली म्हणून, तुम्हीच सगळे मला फिरायला लागलेले दिसतात म्हणतो उपग्रहासारखे माझ्याभोवती, आणि प्रत्यक्षात हेच घराघरा फिरत असते डोक्यातनं. आता हा जर प्रकार बघितला तर ही मनोविकृती आहे. त्यामुळे आपण मनोविकृतीतच जगायचं आहे. प्रत्येक व्यक्तीमध्ये आपल्याला मनोविकृती दिसते. आपल्याला माणूस असा का वागतो हा माझ्या चिंतेचा विषय आहे. त्यामुळे मी तुम्हाला म्हणलो की फार लक्ष द्यायचं नाही, सॉरी म्हणावं, एक पाऊल मागं यावं, बरं तुझं म्हणावं आणि पुढं जावं. त्यामुळे महादशेबद्दल जर कोणी तक्रार करत असेल, हो बाबा त्या चुका आहेत स्वीकारा आणि रिकामं व्हा असं म्हणायचं. काही जण ह्याच्यामध्ये ज्योतिषांमध्ये सुद्धा असे वाद निर्माण झाले. मी पाहिले की कित्येक ज्योतिष परिषदांमध्ये विशोत्तरी बरोबर का अष्टोत्तरी बरोबर यातही वेगवेगळे मतभेद होतात, पण आपण कोणाशीच भांडायचं नाही. ज्याचं त्याचं उत्तर बरोबर आहे असं म्हणायचं, कारण दोन्हीमध्येही तितक्याच चुका आहेत, दोन्हीमध्येही तितक्याच चुका आहेत आणि दोन्ही एकाच मुद्द्यावर भांडत असतात. म्हणजे दोन वाक्य मी बघितली ती म्हणजे कुठली, मला त्यानं मारलं आणि दुसरा म्हणतो त्यानं मला मारलं. दोन्हीचा अर्थ तोच आहे. मला त्यानं मारलं काय आणि त्यानं मला मारलं काय, दोन्हीचा अर्थ एकच आहे, मीच मार खाल्ला तरीसुद्धा मीच भांडायला चाललोय की मला कोणी मारलं. अरे मार खाल्ला तेवढा बास की अजून पुढं कुठं जायचं आहे. त्यामुळं विचार करा की आपण या गोष्टीत वाद न करता काय शक्य आहे, काय चांगलं मांडता एवढा प्रयत्न करा. आणि जर समजा आपलं उत्तर बरोबर आलं आनंद, चुकलं तर माझं कॅल्क्युलेशन चुकलं असेल असं माना आणि त्या माणसाला माफ करा आणि त्या ज्योतिषाला माफ करा, आपलं काही चूक नाही असं समजून. बरोबर, ठीक आहे, थांबूया. तुम्हाला जर काही शंका असतील, काही विचारायचं असेल, काहीही ज्योतिषविषयक जर काही विचारावं किंवा काही सल्ला घ्यावायचा असेल तर आमचा नंबर आहे 9921810380. आपण केव्हाही सल्ला घेऊ शकता. व्हॉट्सअपला आपण सल्ल्यासाठी विचारणा करू शकता. कोणत्याही प्रकारचा सल्ला आपल्याला त्यामध्ये घेता येईल. आम्ही आपल्यासाठी आहोत, प्रयत्न करा. जर गरज असेल तर आपण केव्हाही विचारू शकता. आज आपण इथंच थांबूया. पुढच्या एका व्हिडिओमध्ये पुन्हा आपण बघणार आहोत की अष्टोत्तरी दशा म्हणजे काय. ती पण अशीच आहे, पण थोडी विचित्र आहे, त्यामुळं त्यासाठी आपण वेगळा विषय घेणार आहोत. थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया एक नवीन विषय घेऊन.